तणावाचा आणि गर्भधारणेचा संबंध कसा आहे ते जाणून घ्या. जेव्हा एखादी फिमेल खूप जास्त स्ट्रेसमध्ये असते किंवा तिच्या ऑफिसमध्ये स्ट्रेस आहे, लाईफमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्ट्रेस चालू आहे, तर जेव्हा जेव्हा ती स्ट्रेसमध्ये जाईल तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन्स इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनला सप्रेस करतात. मग जेव्हा हे दोन हॉर्मोन्स सप्रेस होतात तेव्हा जे इम्प्लांटेशन असतं ते ब्लॉक होऊन जातं आणि ह्या ट्रॅपमध्ये आपण बरेच दिवस राहतो आणि आपण वेगळ्या वेगळ्या मेडिकल ट्रीटमेंट घेत राहतो, बट आपण बेसिक्सवर फोकस करत नाही, स्ट्रेस मॅनेजमेंटवरती. जेव्हा तुम्ही तणाव मॅनेज कराल तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतील आणि स्ट्रेस हॉर्मोन्स कमी झाले आणि तुमच्या हॉर्मोन्समध्ये बॅलन्स आलं तर तुम्हाला जे गर्भधारणेच्या समस्या आहेत त्यासुद्धा तुमच्या कमी होतील. त्यामुळे जास्त फोकस तुम्ही लाईफस्टाईलमध्ये चेंजेस तर नक्कीच करा, पण तुम्ही तुमचा तणाव मॅनेज करण्यावरती जास्त फोकस करा, तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला फायदा याचा होईल.